शक्तीपीठ महामार्गाचं रेखांकन तयार करण्यासाठी संयुक्त मोजणीचा प्रयत्न प्रशासकीय अधिकारी करतायत. गेल्या अनेक महिन्यापासून महाराष्ट्रातल्या 12च्या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी या शक्तीपीठ महामार्गाला जमीन द्यायला नकार दिलेला आहे, संयुक्त मोजणी होऊन दिलेली नाही, तरी सुद्धा जोर जबरदस्ती चालू आहे. नुकतंच मुख्यमंत्र्यांनी एक उच्चस्तरीय बैठक घेऊन बळाचा वापर करा, लाठी हल्ला करा, काही करा, परंतु मोजणी पूर्ण करा असा आदेश दिलेला आहे. आज परभणी जिल्ह्यामध्ये संयुक्त मोजणीचा प्रयत्न होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर काल रात्री मध्यरात्रीपासूनच शक्तीपीठ विरोधी समन्वय समितीच्या सर्व सदस्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि जे प्रमुख म्होरके आहेत त्यांना ताब्यात घेतला तर शेतकरी विरोध करणार नाहीत असा त्यांचा होरा आहे. परंतु मी सरकारला ठामपणानं सांगतो की तरी सुद्धा आज मोजणीला विरोध हा होणारच, कारण केवळ समन्वय समितीचा नव्हे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा नव्हे, तर पूर्ण शेतकऱ्यांचा या शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. आणि ब्रिटिशांसारखं, इंग्रजांच्या सारखं जोर जबरदस्ती करून तुम्ही जर का मोजणी करायचा प्रयत्न केला तर आम्ही तो हाणून पाडूच, परंतु एक इंच सुद्धा जमीन देणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मराठवाड्याचे विभाग प्रमुख किशोर ढगे हे खरं तर कोल्हापूरला मला भेटायला आलेले होते, परंतु त्यांचा शोध घेऊन पाठलाग करून रात्री 1:30 वाजता पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेला आहे. या दडपशाहीचा निश्चितच आम्ही निषेध करतो, परंतु याची किंमत सरकारला मोजावी लागेल. काही झालं तरी शक्तीपीठ महामार्ग आम्ही होऊन देणार नाही.